ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचं उद्घाटन. मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. या संगीत महोत्सवाचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली विख्यात गायिका विदुषी कलापिनी कोमकली यांच्या हस्ते तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
यावेळी संगीत महोत्सव मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील मळणगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर शेखर करमरकर, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यासह अंबाबाई ट्रस्टचे पदाधिकारी तसेच श्रोते भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर संगीत महोत्सवाला महाराष्ट्र शासनाने राज्य संगीत महोत्सव दर्जा दिला असून या धर्तीवर मिरजेतील श्री अंबाबाई मंदिर संगीत महोत्सवालाही राज्य संगीत महोत्सवाचा दर्जा शासनाकडून देण्यात यावा अशी मागणी यावेळी संगीत महोत्सव आयोजकांनी केली. समित कदम यांनी खाडे यांच्या सोबत शासनाकडे पाठपुरावा करून राज्य संगीत महोत्सव दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिलं. आमदार सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून श्री अंबाबाई मंदिर सभामंडप करण्यासाठी 5 कोटी 18 लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्यातील 3 कोटीचे निधी मिळाल्याने मंदिराचे सभामंडप बांधकाम सुरू झालं आहे. उर्वरित 2 कोटी 18 लाख रुपयांसाठी प्रस्ताव शासनाला दिला असून ताबडतोब निधी मिळेल यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन आमदार खाडे यांनी दिलं. त्याचबरोबर बालगंधर्व नाट्यगृह येथे AC बसवण्यासाठी 52 लाख रुपये मंजूर केल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आपल्या अंबा मातेच्या मंदिरासाठी 5 कोटी 18 लाख रुपये हे मंजूर केले. त्याचे मला वाटतं 2.5 कोटी आले, पण 3 कोटी आले. 3 कोटीचं काम चालू आहे, आपण बघितलं असेल 3 कोटीचं काम पूर्णतेनं हे जसं अंबा मंदिर कोल्हापूरचं आहे तसं हे कम्प्लिटली फाउंडेशनपासून बेसमेंटपासून हे वर शिखरापर्यंत पुऱ्या दगडाचं काम आहे. कुठेही आपण त्याला कॉन्क्रीट वापरणार नाही. तर त्या प्रयत्न प्रयत्न आता मगाशी आम्हाला सांगितलं, करमरकर सांगितलं की आम्हाला थोडेसे पैसे आता पुढचे पैसे आले पाहिजेत. पुढच्या पैशाचा प्रस्ताव आपला गेलेला आहे, मंत्रालयात आहे, निश्चितच त्याचा पाठपुरावा करू आम्ही. आणि पुढचे पैसे जे 2 कोटी 18 लाख ते ताबडतोब मिळते ह्या उद्देशाने आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करू. पण हे मंदिर उभा आहे त्यावेळेला हे कसं 400 वर्षाचं आहे तसं तेही 1000 वर्ष तुम्हाला मिळेल बघायला, त्यामुळे त्यालाही काय होणार नाही. तर अशा पद्धतीनं ही एक सेवा करायची संधी मला एका मातेनं दिली. मातेचे आशीर्वाद मिळाले, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले. मला 4 वेळा इथून आमदार केलं, पालकमंत्री केलं, कामगार मंत्री केलं, सामाजिक न्याय मंत्री केलं, 2 वेळा कॅबिनेट मंत्री झालो आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादानं, मातेच्या आशीर्वादानं केलं. म्हणून माझं कर्तव्य बनतं की डोक्यावरचं ओझं कुठं तर खांद्यावर घेतलं पाहिजे.
आणि हे ओझं कमी करण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. मी केलं हा उद्देश नाही आहे, पण मी असो नसो पण हे मंदिर कायमचं राहणार आहे, बरोबर ना? आणि हा उत्सव तर कायम चालणार नाही, 100 वर्ष तर होणारच आहे, बरोबर ना? ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न केले. आपण सगळ्यांचं सहकार्य असतं. हा उत्सव जोमानं, ताकदीनं आणि खूप वेळा, आणि मी प्रत्येक वर्षी ह्या उत्सवाला येत असतो. आणि मध्यंतरी मध्ये वेळ मिळाला तर निश्चितच मी प्रोग्राम संपेपर्यंत मी ऐकायला पण बसलेलो असतो. पण एवढा सुंदर कार्यक्रम, देखणा कार्यक्रम आपल्या मिरजमध्ये होतोय, त्यामुळं निश्चितच मी सर्व नियोजकांचं मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाला निश्चित आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल माझ्या माता बहिणींचं, आपल्या सर्वांचं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. मातेला विनंती करतो, अशीच सेवा करायची संधी वारंवार आमच्या पाठीशी दे, आम्हाला दे. ती संधी आम्ही निश्चितच दौडणार नाही, आम्ही निश्चित ती संधी पूर्ण करू या दृष्टिकोनाचा आमचा प्रयत्न असेल. आणि आमच्या सर्व भक्तांना सुख, शांती, समाधान, आरोग्यमय जीवन दे एवढीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.